भीमरावांची शान, त्यांनी लिहिले भारताचे संविधान, त्यांनी लिहिले भारताचे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. परदेशात त्यांनी डॉक्टरेट पदवी मिळवणारे भारतातील पहिले तरुण होते. लहानपणापासूनच ते खूप हुशार होते. शालेय जीवनात ते अठरा तास अभ्यास करायचे. परदेशात जाऊन त्यांनी M A P H D ही पदवी मिळवली व बॅरिस्टर झाले. त्यांनी गोरगरीब, दीनदलित जनतांना न्याय मिळावा म्हणून संघर्ष केला. अशा या त्यांचे जीवनकार्य आपल्याला प्रेरणास्पद ठरते. सहा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी एक सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अशा या महा भारताचा तेजस्वी सूर्य मावळला. त्यांनी जीव त्यांचे जीवनकार्य व विचार आपल्याला प्रेरणास्पद ठरतात. अशा या महान मानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान. लिहिले त्यांनी भारताचे संविधान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परिरक्षक आणि माझे मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आविष्कार अनिल डुमरे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील महान नेते होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि महत्वाकांक्षी होते. त्यांच्या शालेय जीवनात त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. ते शाळेत असताना ते अठरा अठरा तास अभ्यास करत असत. पुढे त्यांनी विदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले. दलितांवर होणाऱ्या अन्यायावर त्यांनी वाचा फोडली. दीनदलित, श्रमिक, शोषित स्त्रिया यांना त्यांनी अंतरामय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. त्यांनी अस्पृश्यतेच्या विरुद्ध खूप मोठा लिहिला. ते असे म्हणत होते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जे कोण तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणत. पुढे त्यांनी भारताचे संविधान तयार केले. आज आपला भारत देश ज्या नियमानुसार चालतो त्या नियमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी प्रचंड कष्टाने आणि संघर्षाने अमेरिकेतील.